नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेत पाहायला मिळतंय की आता मधुभाऊ हे सायलीला जे आहे तिचा बालपणीचा फोटो दाखवत असतात. तर सायली सांगू लागते की हा तर तन्वीचा फोटो आहे. तर आता मधुभाऊ म्हणतात की नाही, ही माझ्याकडून चूक होऊ शकत नाही. मी तुम्हा दोघींना लहानाचं मोठं केलंय आणि त्याच वेळी हा मी हा फोटोही काढला होता आणि तुझा फोटो आणि ते गाठोडं प्रियाच्या खोलीमध्ये होतं हेही मला तुला सांगायचं राहून गेलं. तर अर्जुनही तिथेच असतो आणि आता तो मधुभाऊंना सांगू लागतो की प्रिया खरंच खूप मोठा गेम खेळत आहे. त्यानंतर अर्जुन आता मधुभाऊंना विचारत असतो की सायली आणि प्रिया तुम्हाला कुठे भेटल्या होत्या. त्यानंतर मधुभाऊ आता सगळं काही सांगू लागतात. वीस वर्षापूर्वीचा भूतकाळ आता मधुभाऊ अर्जुनला सांगतात. सायलीचे जे आहे ते बालपणीचे कपडे आणि लॉकेट ते सगळं काही त्या गाठोड्यात असतं आणि अर्जुन आता म्हणतो की आपल्याला ते गाठोडं शोधायला पाहिजे, मग आपल्याला खऱ्या तन्वीचा पत्ता सुद्धा लागेल. तेच आता दुसरीकडे जे आहे आता यांना हे समजलेलं असतं की प्रिया ही खरी तन्वी नाहीये, ती फक्त तन्वी असल्याचं नाटक करत आहे. त्याचमुळे आता अर्जुन मधुभाऊंच्या मदतीने प्रियाचा भूतकाळ तपासू लागतो आणि प्रियाचा भूतकाळ, प्रिया कुठून आली, तिचे खरे आई वडील कोण आहे हे सगळं आता अर्जुन शोधायचा प्रयत्न करतो. तेच आता प्रियाचा भूतकाळ माहीत करत असताना अर्जुनला सायलीचा भूतकाळ देखील कळतो. त्याला सायलीचं देखील सगळं समजतं. खरी तन्वी ही आपली सायलीच आहे. अर्जुन या सगळ्या पुराव्यांची उलट तपासणी आता करायला लागतो. अखेर जे आहे ते शेवटी समजतंच की सत्य समोर येतच. सायलीची खरी जागा, खरे कुटुंब हे सगळं आता कळतो आणि अर्जुन जे आहे ते सायलीला जे आहे ते खरं जे आहे ते स्थान जे आहे घरात मिळवून देतो.